टाहाकारी मंदिराच्या बाह्य भिंतीवर गणपती, भैरव, ब्रह्मदेव यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. विविध अप्सरा, पार्वती व बालगणेश यांचे सुंदर शिल्पे बघताना भान हरपते. देवतेला अभिषेक केल्यावर ते पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी मंदिराच्या बाहेरच्या बाजूला सुरेख कलाकुसर केलेली मकरमुख बघायला मिळते. मगर हे गंगेचे वाहन समजले गेले आहे. त्यामुळे मगरीच्या मुखातून बाहेर येणारे पाणी म्हणजे प्रत्यक्ष गंगाच समजली जाते. मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस तीन कोनाडे अथवा देवकोष्ठे आहेत. एका कोनाड्यात शिवाची मूर्ती असून दुसऱ्यामध्ये चामुंडेचे शिल्प आहे, तर तिसऱ्यामध्ये.